दरवर्षी दिला जाणारा नोबेल साहित्य पुरस्कार हा जगातील सर्वात प्रतिष्ठित सन्मान मानला जातो. हा पुरस्कार स्वीडिश अकॅडमीकडून दिला जातो आणि साहित्याच्या जगात तो सर्वोच्च गौरव समजला जातो. दरवर्षी अकॅडमी जगभरातील नामांकित लेखक, प्राध्यापक आणि साहित्यिकांकडून नावे मागवते. त्यानंतर त्या नावांपैकी काहींची निवड केली जाते आणि शेवटी फक्त पाच अंतिम स्पर्धक ठरवले जातात. उन्हाळ्याच्या महिन्यात अकॅडमीचे सदस्य या पाचही स्पर्धकांच्या साहित्याचा सखोल अभ्यास करतात आणि ऑक्टोबर महिन्यात मतदानाद्वारे विजेता घोषित केला जातो. विजेत्याला सुवर्ण पदक, डिप्लोमा आणि मोठी आर्थिक रक्कम दहा डिसेंबर रोजी विशेष समारंभात प्रदान केली जाते. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये हंगेरीचे प्रसिद्ध लेखक लाझलो क्रास्नाहोर्काय यांना हा प्रतिष्ठित सन्मान मिळाला आहे. क्रास्नाहोर्काय हे त्यांच्या अनोख्या आणि गूढ लेखन शैलीसाठी ओळखले जातात. त्यांच्या लेखनात दीर्घ वाक्यरचना, तत्वचिंतन आणि मानवी अस्तित्वाचा गहन शोध दिसून येतो. त्यांच्या प्रसिद्ध कादंबऱ्यांमध्ये Satantango, The Melancholy of Resistance आणि वॉर अँड वॉर याचा समावेश होतो. त्यांच्या साहित्यामध्ये समाजातील अराजकता, माणसाच्या अंतर्गत संघर्षाची झुंज आणि जगण्यातील एकाकीपणा हा या विषयांना विशेष महत्त्व दिलं जातं. त्यांचं लेखन वाचणं म्हणजेच विचारांच्या आणि तत्वज्ञानाच्या खोल प्रवासात जाण्यासारखं आहे. अशा या गूढ आणि गहन लेखनासाठीच लाझलो क्रास्नाहोर्काय यांना दोन हजार पंचवीस चा नोबेल साहित्य पुरस्कार मिळाला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा डिजिटल रंचिंग.